जनसुरक्षा कायदा रद्द करावा यासाठी विविध संघटनेतर्फे पंधरा मे रोजी भव्य मोर्चाचे आयोजन. महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक कायदा आणला असून तो कायदा आता राज्यपाल जवळ मंजुरीसाठी गेला आहे. हा कायदा आदिवासी, बहुजन व इतर समाजाच्या लोकांसाठी नुकसानकारक आहे. त्यामुळे जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द करावा यासाठी पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्ह्यातील विविध संघटनेकडून भव्य निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात जिल्ह्यातून जवळपास पन्नास हजाराच्या वर नागरिक सहभागी होणार आहेत. हा मोर्चा यशस्वी व्हावा यासाठी आज विविध संघटनेकडून बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत आदिवासी संघटना, बहुजन संघटना यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट व संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. आयोजित मोर्चा यशस्वी व्हावा यासाठी पन्नासच्या वर संघटनांचा पाठिंबा मिळाला आहे. मोर्चा यशस्वी करून शासनाला जनसुरक्षा विधेयक कायदे मागे घेण्यास भाग पाडावे असा निर्णय बैठकीत घेण्यात आला.
जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे आणि हे विधेयक आता सध्या राज्यपालांकडे आहे. या विधेयकावर नागरिकांकडून आणि सामाजिक संघटनांकडून सूचना मागविलेल्या होत्या, तर लाखोंच्या संख्येने त्या सूचना त्या ठिकाणी पोचलेल्या आहेत. जनसुरक्षा विधेयकामध्ये जी आता नवीन तरतूद होत आहे त्यानुसार कुठल्याही व्यक्तीला, समाजाला, सामाजिक संघटना संघटनांना कोणत्याही प्रकारे त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये किंवा समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये कुठल्याही प्रकारचा मोर्चा, निवेदनं काढता येणार नाही. जे व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य या कायद्याच्या लागूकरणामुळे बंद होणार आहे. कुठलीही संघटना, मग ती इंटक असो, आयटक असो किंवा ज्या एस सी एस टीच्या संघटना आहे, आदिवासींच्या संघटना आहे, आपल्या न्याय मागण्यांसाठी रस्त्यावर येणार नाही. अशा संघटनांना इतकी बंधनं आहेत, त्याच्यामध्ये त्या कायद्यामध्ये अशा तरतुदी आहेत की एखाद्या वास्तूमध्ये जर या कायदा लागू झाल्यानंतर जर एखादा मोर्चा काढण्यासाठी किंवा निवेदन देण्यासाठी किंवा संघटित होऊन संघर्ष करण्यासाठी जर निर्णय झाला असेल तर ती वास्तूसुद्धा सरकार पाडून टाकू शकते. जर एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये तशी मीटिंग झाली तर ते घरसुद्धा पाडण्याची तरतूद आहे. बरं, दुसरं ह्याच्यामध्ये ज्या जे ह्या तरतुदींचा उल्लंघन जर केलं तर तीन लाखापासून सात लाखापर्यंत, तीन महिन्यापासून तर सहा वर्षापर्यंतच्या कैदेची पण तरतूद आहे. बरं, ह्याला अपीलच नाही, म्हणजे भारतीय संविधानाने जे अधिकार सामान्य नागरिकाला दिलेले आहे, समाजांना दिलेले आहे, संघटनांना दिलेले आहे, ते सर्व अधिकारांवर मर्यादा येणार आहे. म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील सर्व संघटना, सर्व समाजाच्या संघटना, सर्व नागरिकांच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, त्या संघटनांच्या वतीने पंधरा मेला जिल्हाधिकारी कार्यालयावर एक आक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामधून त्याला आता प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आमचे जे या सर्व संघटनांचे पदाधिकारी आहेत ते प्रत्येक तालुक्यामध्ये, मोठ्या गावांमध्ये जाऊन मग बैठका घेत आहे आणि ह्याचे दुष्परिणाम काय होणार आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून या आपल्या माध्यमातून देखील आम्ही आवाहन करतो की ज्या संघटना आहेत त्या सर्व संघटनांच्या प्रमुखांनी भविष्यामध्ये जे काही दुष्परिणाम होणार आहे या कायद्यांमुळे ते सामान्य नागरिकांमध्ये, गावागावामध्ये, पाड्यामध्ये जावं, वार्डामध्ये जावं, समजून सांगावं आणि मोठ्या संख्येने या जन आक्रोश मोर्चामध्ये लोकांनी सहभागी व्हावं, नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी करावं, असं आपल्यामार्फत देखील आम्ही आवाहन करत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नंदुरबार जिल्ह्यामध्ये साधारणतः पन्नासच्या वर अशा संघटना आहे की त्या जागरूक आहेत, ज्या कार्यरत आहेत आणि ज्या आपापल्या स समस्यांसाठी भांडत आहेत सरकारशी, अशा पन्नासपेक्षा जास्ती संघटना आहेत आणि ह्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी येऊन सहभाग नोंदवलेला आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये देखील ते सहभाग घेत आहेत.
I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.